श्री महादेव श्री महादेव बाबुराव चौगुले सर आणि श्री पंडित बाबुराव चौगुले सर या दोघांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करते आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर या सगळ्यांना अभिवादन करून मी माझे दोन शब्द सुरू करते. ॲक्च्युली महादेव सरांशी तसा जसं आता संकेत सरांनी सांगितलं की खूप कमी संपर्क आमचा झालेला. मी दोन हजार अठरामध्ये सगळ्यात पहिले जेव्हा आपल्या लॉ कॉलेजची सुरुवात झाली त्यावेळेला मी दोन हजार अठरामध्ये प्रिन्सिपल म्हणून इकडे जॉईन झाले होते आणि फार काळ नाही, अगदी तीन ते चार महिन्याचा अवधी होता मी इकडे होते. नंतर माझे काही हेल्थ इश्यूज झाल्यामुळे मी इकडून शिफ्ट झालेले होते. तर त्या तीन महिन्याचा जो काही माझा संपर्क होता महादेव सरांसोबत आणि पंडित सरांसोबत तर त्याहीपेक्षा खूप कमी संपर्कात मी आले होते. आणि त्या तीन महिन्याच्या पिरियडनंतर काय फोनवर सरांशी माझं जे काही कन्व्हर्सेशन झालं असेल तेवढंच फक्त. पण ह्या तीन ते साडेतीन महिन्याच्या कालावधीमध्ये म्हणजे मला अगदी काही गोष्टी इतक्या विशेष वाटायच्या की मी सगळ्यात पहिले जेव्हा माझा पहिला दिवस होता आणि मी इथे इंटरव्ह्यूसाठी आले होते तेव्हा म्हणजे माझ्या मनामध्ये खूप वेगळी एक इमेज होती की मी जाणार आणि सर एक त्यांच्या मोठ्या चेअरवरती त्यांच्या ऑफिसमध्ये बसलेले असणार, एक मोठं पॅनल असणार आणि मग माझा असा एकदम एक प्रॉपर इंटरव्ह्यू होणार. आणि ज्यावेळेला मी इथे आले तेव्हा मी सगळ्यात पहिले तर मी दहिवले सरांच्या ऑफिसमध्ये गेलेले आणि तिथे मी बघितलं की इंद्रपाल सर पण आणि महादेव सर पण दोघं जण तिथे त्यांच्यासोबतच त्यांच्या ऑफिसमध्ये बसून गप्पा मारत होते. आणि म्हणजे माझ्यासाठी हे शॉकिंग होतं, कारण मी याही आधी ज्या कॉलेजमध्ये काम केलं होतं आणि असे बरेचसे कॉलेजेस जे मी बघितले की जिथे तुम्हाला ट्रस्टी बघायला पण मिळत नाही, तुम्हाला त्यांची अपॉइंटमेंट घ्यायला लागते, दोन दोन तीन तीन दिवस तुम्हाला वाट बघायला लागते, तुम्ही कधी त्यांच्याशी संपर्क साधू शकाल याची काहीही गॅरंटी नसते. अशा सिच्युएशनमध्ये हे दोघं पण सर मी बघितले की ते अगदी म्हणजे स्टाफला आपल्या मित्राप्रमाणे घेऊन त्यांच्यासोबत बसून त्यांच्यासोबत चर्चा करणं, त्यांच्याशी, आणि कुठल्याही प्रकारचं आपण एक म्हणतो ना की एक गर्व हा नाही. आता समजा एखादी गोष्ट डाऊटफुल आहे की चला मला असं वाटतं की अमुक एक व्यक्ती आपण त्याला घ्यायचं आहे की नाही घ्यायचं आहे, तर असं नाही आहे की मी मॅनेजमेंट आहे मग मी डिसिजन घेणार नाही. सर चर्चा करत होते, सरांनी दहिवले सरांशी चर्चा केली, सर इंद्रपाल सरांशी पण चर्चा करत होते आणि सगळ्यांशी. म्हणजे माझ्यासाठी तो अनुभव इतका वेगळा होता. आणि त्यानंतर सात ते आठ दिवस जे काही मी नवीन होते तेव्हा तर सरांनी खूपच सांभाळून घेतलं. आणि एक असं होतं की सर म्हणजे मला खूप अनुभव नाही आहे, तर सरांचं एकच वाक्य होतं की आम्ही सगळे इथे आहोत मॅडम, फक्त प्रामाणिकपणे काय असेल ते करा, आम्ही सगळे तुम्हाला साथ देऊ. आणि एक वाक्य होतं सरांचं की मॅडम तुम्ही आम्हाला घरच्यासारखे आहात.
हे वाक्य मी सरांच्या तोंडून पण कायम ऐकत आले आणि त्यानंतर आता मी सुभाष सरांच्या तोंडून हे वाक्य कायम ऐकते की काही असलं की, आणि हे जे एक वाक्य असतं ना, हे तुम्हाला इतका उत्साह देतं ना की नाही, जर आपल्याला इतका आपलेपणा जर एखाद्या ठिकाणून मिळतोय तर आपण सुद्धा त्याच मेहनतीने आणि त्याच त्यांच्या विश्वासास आपण पात्र झालंच पाहिजे आणि आपण नक्कीच त्यांचं जे स्वप्न आहे हे पूर्ण करायच्या दृष्टीने आपल्याला जितके जास्त प्रयत्न करता येतील तेवढे आपण नक्कीच करू. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.